bahujan vikas aghadi ची दहशत एवढी झालेली आहे सगळ्या राजकीय पक्षांना का दरवेळी त्यांच्या निशाणीवर सगळ्यांचा डोळा असतो. आणि शिटी ही निशाणी जशी लोकप्रिय bahujan vikas aghadi ने केली, ज्या ज्यावेळी ज्या ज्या निशाण्या केल्या त्या त्या कोणीतरी घेतल्या. तसेच शिटी निशाणीचा एवढा धसका bahujan vikas aghadi च्या विरोधकांनी घेतलेला आहे काय वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवून bahujan vikas aghadi ला कसं मिळणार नाही त्यासाठी वेगवेगळ्या उमेदवार नवीन पक्षांना फॉर्म भरायला लावून मागणी केली जाते आणि त्यामध्ये गेल्यावेळी आमची सीट थोड्या फरकाने गेलेली आहे. परंतु आता येथील जनतेला देखील माहीत पडलेलं आहे, त्यामुळे जी काही निशाणी मिळेल ती चार दिवसामध्ये या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये पोहोचवण्याची खात्री आम्हाला आहे आणि लोकांना देखील आहे का लोक लोकनेते hitendra thakur यांच्याकडे बघून मतदान करतात, निशाणीकडे बघून नाहीत. आणि येथील जनता सुशिक्षित आहे, त्यामुळे निशाणीपेक्षा नावाला प्राधान्य दिलं जातं. त्यामुळे जरी असं कोणी किती क्लुप्त्या लढवल्या, किती अडथळे आणायचा प्रयत्न केला तरी bahujan vikas aghadi शंभर टक्के मिळणारी निशाणी आणि नावावर आणि लोकनेते hitendra thakur यांच्या नावावर आणि केलेल्या विकास कामावर आणि करणाऱ्या विकास कामावर निश्चित bahujan vikas aghadi च्या उमेदवाराला विजयी करेल. तीन निशाणी पर्यायी म्हणून तयार ठेवलेले आहेत. जशी निशाणी मिळेल त्याच्या दुसऱ्या दिवशी अख्ख्या महाराष्ट्राला bahujan vikas aghadi ची निशाणी कुठची आहे ही अख्ख्या महाराष्ट्राला कळेल. कसं आहे, निशाणीसाठी एक रजिस्टर पार्टी लागते आणि ती रजिस्टर पार्टी वेगवेगळ्या कुठून तरी जे कधीही ग्रामपंचायतला देखील एखादा सदस्य निवडून आलेला नाही अशा काही पार्ट्या रजिस्टर करून त्यांच्याकडनं मागणी केली जाते अडथळा आणण्यासाठी. परंतु आता या सगळ्या जुन्या झाल्यात गोष्टी, लोकांना पण माहीत पडलेल्या आहेत आणि bahujan vikas aghadi ला पण याची सवय झालेली आहे अडथळ्याची शर्यत पार करण्याची. त्यामुळे अशा जरी केल्या आणि जे प्रमुख दावेदार विरोधक आहेत तेच हे करत असतात. पूर्वी ते एकत्र होतं, आता ते भांडतात. त्याच्यामुळे निश्चित यावेळी bahujan vikas aghadi ला कुठची निशाणी असली तरी शंभर टक्के नावामुळे निवडून होणार, निवडून येणार.